नमस्कार, मी राजश्री. तर Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता, मार्गशीर्ष महिन्यात मला यायचं झालं नाही महालक्ष्मीला, म्हणून मी आज आलेले आहे. तर धनश्रीच्या तिथं म्हणजे त्यांच्या पाहुण्यांचंच असं खूप छान मंदिर आहे. तर दरवर्षी मी येते, तर ह्या वर्षी ओटी भरण्यासाठी आलेले आहे. देवीची छान अशी ओटी भरून घेतलेली आहे, आरती वगैरे केली. मग त्याच्यानंतर तिथंच जवळपास असं गणपतीचं खूप छान मंदिर होतं. तर ती म्हणली चल आपण जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. तर <clears throat> गणपतीचं दर्शन घ्यायला आम्ही आलो. गणपतीचं पण खूप छान असं आम्हाला दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर दुर्गा देवीची अशी छान पुढं मूर्ती होती, तिचं पण दर्शन आम्ही घेतलेलं आहे. तर म्हणलं 10 मिनटं आपण बसूया, देवाच्या दारात गेल्यानंतर 10 मिनटं बसायचं. मग त्याच्यानंतर तिनं चहा वगैरे केला, चहा घेतला आणि ती म्हणली चल तुला सर्व झाडे वगैरे दाखवते. तर किती आणि किती खूप छान पद्धतीनं असं तिनं झाडे लावलेले आहे. म्हणजे अक्षराने तिनं, अक्षरा म्हणजे तिची मुलगी, तिला आणि तिच्या मुलीला खूप आवड आहे. म्हणजे आमच्या चौघींना पण झाडांची खूप आवड आहे. त्यामुळं आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही छान छान अशी रोपं लावलेली आहेत. तर बघू शकता तिनं छान असं फुलांचं रोप लावलेलं आहे. ती सांगत होती की कुठली कुठली अशी ही रोपं आहेत, त्याची नावं वगैरे सांगत होती. तर जास्वंद लावलेलं आहे, कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे आणि परत त्याच्यात गवती चहाचं झाड लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खूप शोची अशी भारी भारी तिनं झाडं लावलेली आहेत. तर बघून धक्कच झाले, म्हटलं कधी हे सगळं तू सगळं अरेंजमेंट करतीस, पाणी वगैरे झाडाला घालतीस. तर ती म्हणली मी कधी अक्षरा असं वगैरे झाडाला आम्ही पाणी घालत असतो आणि छान देखभाल करत असतो. चला मैत्रिणींनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.